नासिक जिल्ह्यात घडलं दुहेरी हत्याकांड,जमिनीचा वाद की गुप्तधन ठरलं या हत्येमागील कारण. नासिक ग्रामीण पोलिसांनी उलगडलं दुहेरी हत्याकांड मागचं खुनी रहस्य. गेल्या काही दिवसाआधी सटाणा तालुक्यातील साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी दोन अज्ञात व्यक्तींचे कुजलेल्या अवस्थेतील प्रेत मिळून आल्यानं परिसरात खळबळ पसरली. त्यात विधानसभा निवडणुकींचं वारं घोंगावत असताना या घटनेंनी वातावरण अधिकच तापलं. पोलिसांसमोर मोठा प्रश्न उभा राहिला, अज्ञात दोन्ही मयत व्यक्तींची ओळख पटवण्यासाठी, कारण प्रेत कुजलेले होते, चेहरा खराब झालेला होता, डोक्यावर, पाठीवर, मानेवर आणि गळ्यावरती दगडाने ठेचल्यानं ओळखणंही कठीण होऊन गेलं होतं. अशा अवघड परिस्थितीत पोलीस यंत्रणेने आपले कसबपणा लावून दोन्ही प्रेताच्या अंगावरील वस्तूंवरून आणि कपड्यांवरून शोध घेण्यास सुरुवात केली. दोन्ही व्यक्तींचा खून झाला आहे हे तर समजलं, पण त्यांची ओळख न लागल्याने अनेक प्रश्न अनुत्तरित राहत होते. कोण व्यक्ती असणार, कुठले असणार, कशामुळे यांचा खून झाला असणार, इथं या निर्जन स्थळावरच प्रेत फेकून देण्यात का आले असणार, असे अनेक प्रश्न उभे असतानाच पोलिसांना दुरून एक आशेचे किरण दिसू लागली. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस स्टेशन तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या मयत व्यक्तीचे आणि तिथ काही धागेदोरे वस्तूंनुसार जुळून येताना दिसून आले. यातूनच तपासचक्र फिरले असता दोन्ही खुनांचा उलगडा करण्यात नासिक ग्रामीण पोलिसांना यश येताना दिसू लागलं. कपड्यांवरून आणि अंगावरील वस्तूंवरून सदर मयत व्यक्ती ही रामभाऊ गोटीराम वाघ वयवर्ष साठ समजून आली. त्याच्या मागोमाग दुसरी मयत व्यक्ती नरेश रंगनाथ पवार वयवर्ष त्रेसष्ट असं समजलं. दोन्ही मयत व्यक्ती राहणार कळवण, तालुका कळवण येथील असल्याचं समजलं. मयत व्यक्तींची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं. आता प्रश्न समोर राहिला, कोणी खून केला असणार आणि कशासाठी केला असणार? या वयस्कर व्यक्तींचा खून झाला तो कशासाठी हे तपासासाठी नासिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुरे यांनी तात्काळ दखल घेऊन सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांना सूचना केल्या. गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरील गुन्ह्यातील मयत व्यक्तींबाबत सविस्तर माहिती घेण्यास सुरुवात केली. दोन दिवस सतत साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरात पाळत ठेवली जात होती. तपासाचे चक्र फिरत असता मयत झालेल्या व्यक्तींची माहिती माहिती मिळून आली. तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दोन्ही व्यक्ती मोटरसायकलने सटाण्याच्या दिशेने गेल्याची माहिती तपासात मिळाली. पोलीस यंत्रणेने आपल्या धडाकेबाज कार्याने काही संशयितांना हेरलं. त्यांच्याकडून खुनाचा उलगडा झाल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी संशयित आरोपी विश्वास दामू देशमुख वयवर्ष छत्तीस राहणार केळझर तालुका सटाणा, संशयित आरोपी दोन तानाजी आनंदा पवार वयवर्ष छत्तीस राहणार खालप तालुका देवळा. तिसरा संशयित आरोपी बारकू उर्फ शरद दुगाजी गांगुर्डे, वयवर्ष तीस, राहणार बागडू, तालुका कळवण. चौथा संशयित आरोपी सोमनाथ मोतीराम वाघ, वयवर्ष पन्नास, राहणार गोपाळवाडी, तालुका कळवण. पाचवा संशयित आरोपी गोपीनाथ सोमनाथ वाघ, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार गोपाळवाडी, तालुका कळवण आणि सहावा संशयित आरोपी अशोक महादू भोये, वयवर्ष पस्तीस, राहणार सावरपाडा, तालुका कळवण. सर्व संशयित आरोपी हे नाशिक जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी आपला पोलीस खाक्या दाखवताच संशयित आरोपींनी सदर घटनेची घडलेली सविस्तर माहिती दिली. खून हा जमिनीच्या मालकी हक्काच्या वादातून झाला, तर संशयित आरोपी सोमनाथ मोतीराम वाघ व मयत रामभाऊ गोटीराम वाघ यांच्यामध्ये जमिनी मालकी हक्कावरून वाद सुरू होता. सदर प्रकरण हे कोर्टात होते, तर दुसरा मयत व्यक्ती नरेश रंगनाथ पवार हा रामभाऊ गोटीराम वाघ यांना मदत करीत राहिल्यानं हा राग मनात धरून संशयित आरोपी सोमनाथ मोतीराम वाघ याने इतर संशयित आरोपींना साथीला घेत मयत झालेल्या व्यक्तींना साल्हेर किल्ल्यात गुप्तधन बद्दल माहिती देत बोलावून घेतले. येथे आले असता संशयित आरोपींनी दोन्ही व्यक्तींना कुऱ्हाडीने, काठ्यांनी, दगडांनी ठेचून ठेचून त्यांची हत्या केली. पुरावे नष्ट करण्यासाठी दोन्ही मयत व्यक्तींचे मृतदेह हे साल्हेर किल्ल्याच्या निर्जनस्थळी फेकून दिले. तसेच मयत झालेल्या व्यक्तींची मोटरसायकलीची विल्हेवाट त्यांनी लावली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर जिल्हा अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधीक्षक मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सपोनी संदेश पवार, ओ पो उनी दत्ता कांबिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सपोनी पुरुषोत्तम शिरसाट, स्थागुशाचे सपोनी नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, ओ हवा गिरीश निकुम, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, हेमंत गरुड, पोना नवनाथ वाघमोडे, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विनोद टिळे, तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे पोहा हेमंत गिलगिले, प्रदीप बहिराम, जायखेडा पोलीस स्टेशनचे पोनी पोनी वेडे, पोना जाधव, क्षीरसागर वनसे, बारगळ यांच्या पथकाने अथक परिश्रम करून कोणताही सुगावा नसताना सदर गुन्ह्याची सदर दुहेरी खुनाचा गुन्हा अठ्ठेचाळीस तासाच्या आत उघडकीस आणला आहे.